नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत मऊ लुसलुशीत अशी आंब्याची पुरणपोळी. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. तर आता आंब्याची पुरणपोळी बनवण्यासाठी इथे मी अर्धा कप रवा घेतलेला आहे, अर्धा कप साखर, 1 कप आंब्याचा रस घेतलेला आहे, 4 चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे, तूप घेतलेला आहे आणि अर्धा चमचा वेलची पूड घेतलेली आहे. आता इथे आपल्याला कढईमध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे. आता यात आपल्याला हा अर्धा कप रवा घालायचा आहे. इथे आपण अर्धा कप रवा आणि 1 कप आंब्याचा रस घेतलेला आहे. एकसारखं आपल्याला हे हलवून घ्यायचं. असा एकसारखा आपल्याला हा रवा अगदी हलवून घ्यायचा आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हा रवा शिजवून घ्यायचा या आंब्याच्या रसामध्ये. गॅसची आच अगदी लोच ठेवायची आहे, म्हणजे खाली लागणार नाही. आता इथे आपल्याला घालायची आहे अर्धा कप साखर. आता आंबा गोड असतो त्यामुळे इथे मी अर्धा कपच साखर घालणार आहे. जर एखाद्या वेळेस आंबा आंबट असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू देखील शकता. साखर घातल्यामुळे बघा मिश्रण थोडंसं असं पातळ होतं. आता यामध्ये ही साखर पूर्णपणे अशी विरघळू द्यायची आहे आपल्याला. आता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. यामध्ये आपल्याला 4 चमचे मिल्क पावडर घालायची आहे. अर्धा चमचा आपल्याला वेलची पूड घालायची. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा असं साजूक तूप घालायचं वरून आणि परत एकदा हे छान असं मिक्स करून घ्यायचं. इथे बघा पुरण कढईला चिकटत नाहीये. या स्टेजला आता आपल्याला गॅस बंद करायचा आणि पुरण आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. आता मी इथे गॅस बंद करते. आता हे जे पुरण आहे ना ते मी थंड करायला ठेवते. एका ताटामध्ये हे मिश्रण आपल्याला सगळं काढून घ्यायचं. आता हे जे पुरण आहे ना ते पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. गरम असताना अजिबात आपल्याला पोळ्या करायच्या नाही, नाहीतर तुमची पोळी फाटू शकते. पूर्णपणे हे आपल्याला थंड करून घ्यायचं. आता हे जे असं पुरण आहे ना ते तुम्ही फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता आणि वेळेवर तुम्हाला जर गरम गरम पोळ्या खायच्या असतील तर तुम्ही या पुरणाच्या पोळ्या बनवू शकता. इथे बघा आता कणिक भिजवण्यासाठी मी अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप मैदा घेतलेला आहे. चिमूटभर आपल्याला हळद लागेल, मळण्यासाठी पाणी लागेल आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. इथे आता आपण पुरणपोळीसाठी कणिक भिजवून घेऊया. अर्धा कप गव्हाचं पीठ, अर्धा कप मैदा.
चिमूटभर आपल्याला हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं, थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी करून ही कणिक मळून घ्यायची आहे. थोडं थोडं असं तेल पाण्याचा हात लावून आपल्याला ही कणिक छान अशी सॉफ्ट करायची आहे अगदी. आता ही कणिक आपण झाकून ठेवू एक 10 ते 15 मिनिटं, म्हणजे छान अशी सॉफ्ट भिजेल ती. इथे बघा आता कणकेचे गोळे करून झालेले आहेत. तर आता आपण या पुरणाचे देखील आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. पुरणाचा जो गोळा आहे ना तो थोडासा मोठा घ्यायचा कणकेपेक्षा, म्हणजे पुरण जे आहे ना ते सगळीकडे असं पसरलं जातं छान. त्यामध्ये असं पुरण भरायचं आणि पुरण असं आपल्याला असं आत ढकलत जायचं. तर ही जी पारी आहे ती पिठात थोडीशी अशी घोळून घ्यायची आणि हातानेच आपल्याला असं थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे पुरण जे आहे ना ते एकसारखं सगळीकडे पसरलं जातं. आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटायची आहे. शक्यतो ना अशा कडा लाटायच्या, म्हणजे पोळी आपोआपच मोठी होत जाते. हे बघा या पद्धतीने अशा कडाच लाटून घ्यायच्या, मध्ये अजिबात लाटायचं नाही. मध्ये जर लाटलं तर पोळी फाटू शकते. असं कडेकडेनीच आपल्याला लाटून घ्यायचं आहे. पुरण पण बघा छान असं सगळीकडे पसरलं जातं. हे बघा छान आपली पोळी झालेली आहे. आता ही पोळी आपण तव्यावर टाकू. आता तव्यावरती आपल्याला थोडंसं तूप टाकून घ्यायचं आणि त्यावरती ही पोळी टाकून घ्यायची.
हे बघा, थोडेसे बबल्स यायला लागले ना की ही पोळी आपल्याला उलटून घ्यायची आहे. पोळीवर आपल्याला तूप घालून घ्यायचं. हे बघा, छान अशी टम्म अशी पोळी फुगते. तर दोन्ही बाजूनी आपल्याला तूप घालायचं आहे आणि मस्त अशी आपली टम्म फुगलेली पोळी गरमागरम खायला अतिशय छान लागते. हे बघा, मस्त अशी पोळी फुगलेली आहे. खूप छान अशा या पोळ्या लागतात, एकदा नक्की करून बघा. या पोळीला जास्त उलटपलट करायची नाही, खूप नाजूक असते ही पोळी. आता ही पोळी आपण काढून घेऊ.
इथे बघा, आता मऊ लुसलुशीत अशा आंब्याच्या पुरणाच्या पोळ्या तयार आहेत. तुम्हाला देखील ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मी भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.